नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लोकसेवा अकॅडमीमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. मी Appa Hatnure. आज आपण combine फाउंडेशन बॅच सतरा जी काय ऑनलाईन बॅच आहे, सतरा नंबरची बॅच आहे. म्हणजे तुम्ही एवढा उत्तुंग प्रतिसाद दिला आहे त्याबद्दल मी सर्व तमाम महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून आभार मानतो की जी आपली सतरावी बॅच सुरू झालेली आहे दोन वर्षामध्ये, त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांचं पुनश्च एकदा मनापासून आभार मानतो. बघा, मी मला वाटतंय या सतरा फाउंडेशन बॅचपैकी फक्त एक दोन तीन बॅच जर सोडलात, म्हणजे एक दोन बॅचेसच आपण डेमो टाकलो होतो, ओके, तर या बॅचची सतरावी बॅच जी आहे ती अगदी पूर्णतः नवीन पद्धतीनं होणार आहे. सगळे व्हिडिओ आपण पुनश्च नवीन बनवतोय, जे की पूर्वी घेतले नाहीत ते सगळे आपण नव्यानं बनवणार आहोत. ओके, म्हणजे तेरा चौदा पंधरा जे या वर्षाचे सुरू झालेले आहेत ते सतरापासून जे काही सतरापासून असतील त्याच्या अगोदरच्या जे काय आहेत या वर्षामध्ये सुरू झालेल्या सगळ्या नवीन सिलेबसनुसार आपण पूर्णतः नवीन हा फाउंडेशन बॅच घेतोय. फाउंडेशन बॅच कोणासाठी उपयोगी आहे? जी विद्यार्थी mpsc मध्ये एंट्री करतोय, ज्याला कसलंही काही माहिती नाही, तो विद्यार्थी ही फाउंडेशन बॅच जॉईन करू शकतो. आणि ज्याचा पुन्हा पुन्हा एक दोन मार्कांना रिझल्ट जात आहे तोही विद्यार्थी जॉईन करू शकतोय. कशा पद्धतीने बॅच होणार आहे ते पण मी सांगतोय. म्हणजे सर्वांसाठी उपयुक्त आहे. अरे वर्षभराची बॅच आहे, पण वर्षभरामध्ये टाळून सलाकूनच तो बाहेर पडतो हे मी निश्चिंत सांगतोय. एकवीस हजार मध्ये combine रिलेटेड सगळे प्रश्न जीएसचे आपण घेणार आहोत आणि मराठी इंग्रजीचे चौऱ्याऐंशी पासून आजपर्यंतचे सगळे प्रश्न घेणार आहोत. म्हणजे नुसते प्रश्नच घेणार आहेत का, टॉपिक शिकून झाल्यानंतर क्वेश्चन, म्हणजे कशा पद्धतीने ही बॅच होणार आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. म्हणून एक लक्षात ठेवा अगदी की बाबा ही बॅच मी तर सांगतोय जी विद्यार्थी बॅच लावतोय नक्कीच ती कुठली ना कुठली परीक्षा पास होतो. आता हे foundation batch, combined foundation batch कुणा कुणासाठी आहे रे? सब रजिस्ट्रार, दुय्यम निबंधक ज्याला म्हणतो आपण ते असेल, एस टी आय असेल, राज्य कर निरीक्षक, म्हणजे त्यानंतर एएसओ सेक्शन ऑफिसर ज्याला म्हणतो आपण असिस्टंट, त्यानंतर P S I police sub inspector, हे झाले गट ब आणि गट क एकत्रच होत आहे आता. महाराष्ट्र अराजपत्रित सेवा गट ब गट क अशा दहा पोस्ट आहेत. हे चार पोस्ट आणि बाकी काय रे, त्यामध्ये दुसरी कुठली पोस्ट आहे, एक्साइज सब इन्स्पेक्टर आहे, इंडस्ट्रियल इन्स्पेक्टर आहे, टॅक्स असिस्टंट आहे, टेक्निकल असिस्टंट आहे, क्लर्क आहे, आरटीओ आहे. ओके, या सगळ्या दहा पोस्टसाठी ही आपण combine फाउंडेशन बॅच पूर्व आणि मुख्यचा सगळा सिलेबस या ठिकाणी आपण बघणार आहोत. मी तर म्हणतोय आता जे विद्यार्थी जॉईन करतील त्या विद्यार्थ्यांचा कार्य आपल्या जून पर्यंत जवळपास तुमचा इंग्रजी आणि मराठी म्हणजे मेन्सला तर काय प्री आणि मेन्सचा सिलेबस जवळपास सारखाच आहे. पॉलिटी असेल, हिस्ट्री असेल, जॉग्रफी असेल, बाकी सगळे सिलेबस. म्हणून ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के सिलेबस पूर्वमुख्यचा या ठिकाणी कव्हर होईल. म्हणून बिंदास्त विद्यार्थ्यांनी कॉन्फिडन्स ठेवा आणि निश्चिंत तुम्ही जुने जे फाउंडेशन बॅच केलेले विद्यार्थी आहेत त्यांना विचारा आणि विचारून बिंदास्त जॉईन करू शकता. ओके, म्हणून या बॅचमधून जास्तीत जास्त तुम्हाला मिळेल याची शाश्वती देतो मी. आणि टॉपिक शिकवून झाला, आता आपण पूर्वी काय करायचो रे, फक्त लाईव्ह सेशन हे डाऊट सेशन म्हणून घ्यायचो की विद्यार्थ्यांना डाऊट आलं तर. पण तुम्ही कुठल्याही विद्यार्थ्याला विचारा, डाऊट सेशन न होता तो रिव्हिजन सेशन होऊन बसायचा. का? विद्यार्थ्यांना डाऊटच राहायचे नाही. कारण नाईन्टी पर्सेंट नाही, नाईन्टी नाईन पर्सेंट विद्यार्थ्यांचे शिकवल्यानंतरच डाऊट क्लिअर झालेले आहेत, त्यानंतर त्यांना डाऊट पडले नाहीत. हेही तुम्ही बॅच नंबर सोळा पर्यंतच्या विद्यार्थ्यांना विचारू शकता. ओके, विचारून तुम्ही जॉईन करू शकता. तर बघा, ही बॅचमध्ये कशा पद्धतीने शिकवलं जाईल. बॅचमध्ये स्टेट बोर्डही शिकवले जातील. सहावी पासून बारावी पर्यंतचे जे काय स्टेट बोर्ड आहेत ते स्टेट बोर्ड शिकवले जातील. बघा, कारण लोकसेवा क्लास नोट जे आहेत ते सगळे तुम्हाला वाचण्यासाठी उपलब्ध असतील. मराठी इंग्रजीची जे काय मराठी इंग्रजी सगळे टॉपिक शिकवले जातील. जे काय चाळीस टॉपिक मराठीचे आहेत, चाळीस एक्केचाळीस इंग्रजीचे चाळीस एक्केचाळीस टॉपिक आहेत. या ऐंशी एक्क्याऐंशी टॉपिक सगळे डिटेलमध्ये शिकवले जातील, बेसिक टू ॲडव्हान्स शिकवलं जाईल. त्यानंतर त्यावरली प्रत्येक टॉपिक चौऱ्याऐंशी पासून दोन हजार तेवीस पर्यंतचे सद्यस्थितीपर्यंतचे सगळे प्रश्न स्पष्टीकरणासह घेतले जातील. त्यानंतर एकवीस हजार संचातील जर कंबाईन जी एस मध्ये polity, history, geography, economics, science या सगळ्या विषयामधले जे काय आजपर्यंत एकशे त्र्याऐंशी पेपरमध्ये जी काय प्रश्न आलेले आहेत ती सगळी प्रश्न टॉपिक शिकून झाल्यानंतर हे क्वेश्चन घेतले जातील. त्यानंतर दर महिन्याचं टाइम टेबल तुम्हाला दिलं जाते वर्षभर, पण प्रत्येक महिन्याला, महिन्यात झालं की दुसऱ्या महिन्यात पुन्हा असं. ओके, आणि सर्व विषयाचं आठवड्यातून एक रिव्हिजन सेशन आता नवीन आपण एक सुरू केलेलं आहे, ते आता जे तुम्हाला सांगत होतो गायडन्स सेशन, की बाबा चला पुढील आठ दिवस म्हणजे आता हे सेशन कायसाठी असणार आहे रिव्हिजन सेशन, की मागं सात दिवस जे शिकवलेले आहे तेच रिव्हिजन घेणं, रिव्हिजन आणि डाऊट सेशन. आणि हा गायडन्स सेशन कायसाठी असणार आहे, पुढील सात दिवस आपली रणनीती काय असणार आहे, पुढील सात दिवस तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे आणि काय तुमचं फोकस असलं पाहिजे, हे या गायडन्स सेशनमध्ये कव्हर केलं जाईल. म्हणून गायडन्स सेशन आणि रिव्हिजन सेशन हे आपण सध्या सॅटर्डेला ठेवतोय बघा. आणि वीकली समावेशक अभ्यास रणनीती तेच या गायडन्स सेशन माध्यमातून आणि सिलेबसमधला टॉपिक कन्सेप्ट सविस्तररित्या शिकवलं जाईल, कुठलीही कन्सेप्ट तुम्हाला राहणार नाही याची शाश्वती मी देतो. आणि यावेळेसपासून आपण मॉक टेस्ट पण घेतोय जी एस टॉपिक वाईज, म्हणजे सगळे एकवीस हजार मधले प्रश्न झाल्यानंतर जे काय आपण टॉपिक वाईज मॉक टेस्ट पण घेणार आहेत, त्यासाठी मग स्टेट बोर्डचे देखील काय जे काय स्टँडर्ड वाईज मॉक टेस्ट पण घेणार आहेत. त्यानंतर मॅथ रिझनिंगचे टॉपिक वाईज टेस्ट म्हणजे मॅथ रिझनिंग पण या शिकवलं जाणार आहे आणि सोबत त्याचे टॉपिक वाईज मॉक टेस्ट पण होतील. इंग्लिश ग्रामरचे देखील टॉपिक वाईज मॉक टेस्ट होतील आणि मराठी व्याकरणाचेही करे मॉक टेस्ट होतील, हे लक्षात ठेवा. ओके, आणि करंट अफेअर्स मंथली लेक्चर्स आपण या ठिकाणी अरेंज करणार आहोत या, या, या सतराव्या बॅच पासून. आणि मंथली चालू घडामोडी मॉक टेस्ट पण घेतले जाणार आहे. ओके, आपलं मंथली पण आलेलं आहे, लक्षात घ्या. आपले हे लोकसेवा अकॅडमीचं ॲप आहे, गुगल प्ले स्टोअरला तुम्ही ॲडमिशनसाठी हे डाउनलोड करू शकता. ॲडमिशन आपल्या दहा जानेवारीपर्यंत दहा जानेवारीपर्यंत ओपन आहेत. दहा जानेवारी रात्री बारा वाजता क्लोज होतील. दहा जानेवारी नंतर कुठल्याही विद्यार्थ्याला ॲडमिशन दिलं जाणार नाही. याच्या अगोदरच्या विद्यार्थ्यांना माहिती आहे. तर दहा जानेवारीपर्यंत बॅच असणार आहे. ओके, ज्यांनी फक्त प्री करायचं असेल तर टार्गेट बॅच पण आहे, मग टार्गेट बॅचचा पण डेमो आपण टाकणार आहोत. टार्गेट म्हणजे प्रीची बॅच जी आहे फक्त प्रीची पण आहे, पण ही फाउंडेशन आहे, प्री मुख्य दोन्ही होईल, कारण वेळ जास्त आहे तर फाउंडेशन केलेला बेटर राहील. ओके, तर बघा बॅच कशी होणार आहे नेमकी, तर बॅच आपली कशी होणार आहे बघा, म्हणजे एक उदाहरण देतो तुम्हाला कशी होणार आहे. तर बॅचमध्ये आपल्या कसं शिकवलं जाते, प्रत्येक टॉपिक अगदी डिटेल शिकवला जातो. उदाहरणार्थ पहिलं काय केलं जातं रे, <clears throat> basic म्हणजे जे की स्टेट बोर्ड कव्हर केलं जाते. त्यानंतर मग <clears throat> basic सगळं कव्हर झाल्यानंतर टॉपिक वाईज म्हणजे प्रत्येक टॉपिक शिकवला जातो <clears throat> अगदी डिटेल. हा टॉपिक समजा एक कुठलाही उदाहरणार्थ धरा आपला टॉपिक, एखादा उदाहरण द्या कुठलाही तुम्ही, समजा उदाहरणार्थ घटना निर्मिती हा टॉपिक आपण अगदी डिटेल शिकवला आणि हा टॉपिक अगदी हा टीचिंग केलेला आहे पूर्ण डिटेलमध्ये, सगळं काही मॅक्झिमम कंटेंट मी स्वतः वाचून तुम्हाला डिटेलमध्ये हा टॉपिक कव्हर केला जातो. आणि हा टॉपिक झाल्यानंतर, हा टॉपिक शिकवून झाल्यानंतर का रे ही फर्स्ट स्टेप झाली तुमची, हे सेकंड स्टेप झाली आणि थर्ड स्टेप काय होते रे, याच्यावरली जे काय प्रिव्हियस इयरची क्वेश्चन आहेत पी वाय क्यू जेवढे पण क्वेश्चन आहेत या टॉपिकचे एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून दोन सॉरी दोन हजार अकरा पासून दोन हजार तेवीस पर्यंतचे सगळे प्रश्न या ठिकाणी एक्सप्लेन केले जातात. आणि जर जसं पेपर नवीन होत जातील तसं तसं सगळे ऍड केले जातात. ओके, आणि चौथी स्टेप बघा लक्षात घ्या, म्हणजे हे तुमचं आठ दिवस जे काय टॉपिक होतील त्याचा आपण लाईव्ह सेशन पण घेतो आणि याच टॉपिकचं पुन्हा आपली काय होणार आहे टेस्ट पेपर पण होणार आहे पीवायक्यू ला सोडून. ओके, एवढ्या माध्यमातून गेल्यानंतर त्याच्यानंतर काय रे, जेव्हा सिलेबस कव्हर केला जाईल प्रीच्या अगोदर दोन महिने अगोदर, दोन ते तीन महिने अगोदर सगळा सिलेबस प्रीचा कव्हर केला जाईल आणि मॅक्झिमम दोन ते तीन महिने दररोज डेली लाईव्ह सेशन असणार आहे, दररोज दररोज लाईव्ह सेशन असणार आहे. ओके, डेली काय रे लाईव्ह सेशन असणार आहे.
कधी? दोन ते तीन महिने अगोदर, म्हणजे एप्रिल पासून, April, May, June continue live session असतील प्रीला दररोज. हे सगळं सिलेबस करून नंतर रोज रिव्हिजन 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 करून मग तुम्हाला काही राहणारच नाही. म्हणजे ज्याच्यावर जास्तीत जास्त प्रश्न येतात दरवर्षी ते तुम्हाला मॅक्सिमम रिव्हिजन करून घेतलं जाईल, हे मात्र या बॅचमधून साध्य केलं जाईल. आणि सोबत सोबतच का रे प्रीच्या अगोदर तुमचा मराठी इंग्रजीचा देखील सगळा मराठी व इंग्रजी याचाही सिलेबस कव्हर केला जाईल आणि मराठी इंग्लिश हाही सिलेबस पूर्ण कव्हर केला जाईल. आणि प्री नंतर मेन्सला फक्त रिव्हिजनचा टाइम राहो एवढा आपण या मराठी इंग्लिशला पण करून घेणार आहेत. टॉपिक वाईज डिटेल शिकवलं जाईल, इथं पण सेम टॉपिक वाईज इथंही बेसिक घेतलं जाणार आहे. तुम्ही म्हणाल की सर बेसिक इथं घेणार आहेत का? हो, शिष्यवृत्ती स्कॉलरशिप जे काय नवोदय जे काय हे इथं घेतलं जाईल. त्यानंतर मग टॉपिक वाईज टीचिंग केलं जाईल इथं पण. ओके, त्यानंतर पी वाय क्यू जे काय आहेत ते पी वाय क्यू घेतले जातील. त्याच्यानंतर पुन्हा टेस्ट होईल इथं पण. ओके, याच माध्यमातून जाणार आहेत. आणि हे सगळं झाल्यानंतर पुन्हा लाईव्ह सेशन लाईव्ह सेशन <clears throat> आणि काय रे गायडन्स सेशन हे तर कंटिन्यू आता सध्या चालणारच आहे शिकवताना. त्यानंतर मात्र कंटिन्यू लाईव्ह सेशन होतील. ओके, कंटिन्यू लाईव्ह सेशन होणार आहेत. आलं का लक्षात? मेन्सच्या वेळेस मॅक्सिमम लाईव्ह सेशन होतील प्रीच्या नंतर. मग या माध्यमातून आपण काय शिकवलं जाणार आहे. त्यामुळं कॉन्फिडन्स ठेवा, निश्चिंत मॅक्सिमम विद्यार्थी काय जर ज्या ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय की बाबा खरंच आपण जॉईन करू शकतो तर त्यांनी जॉईन करा. आणि ज्यांची खरंच तुम्हाला मी या अगोदरही सांगितलं ज्यांची खरंच अडचण आहे त्यांनी अडचण पण तुम्ही सांगू शकता. ओके, पण एक लक्षात ठेवा मित्रांनो, या माध्यमातून मला वाटत नाही की महाराष्ट्रामध्ये एवढं चौऱ्याऐंशी पासून तेवीस पर्यंतचे प्रश्न आणि जी एस ला अकरा पासून तेवीस पर्यंतचे एवढे सगळे प्रश्न, एकशे त्र्याऐंशी पेपर मधले सगळे प्रश्न हे स्वतः मी घेत असतो. त्यामुळं कॉन्फिडन्स हा ठेवा. त्यामुळं इथं जे शिकवलं जातंय का रे सगळे प्रश्न अगदी डिटेल एक्सप्लेन केले जातात, आजपर्यंत सगळं शिकवलं पण जात आहे. मॅक्सिमम मी काय सांगतोय तुम्हाला, या माध्यमातनं प्रीला प्रीला इझिली तुम्ही पंचावन्न प्लस क्वेश्चन्स बरोबर येऊ शकतात इझिली, जर तुम्ही व्यवस्थित केलात तर. ओके, शेवटी शिकवणार मी तर पूर्ण शिकवणारच आहे. माझ्या शिकवण्यातून येतील का? हो, निश्चिंत येतील. ओके, म्हणून जर व्यवस्थित केलात तर निश्चिंत मार्क येतील. ज्यांनाही फाउंडेशन फाउंडेशन सतरा जॉईन करायचे आहे त्या विद्यार्थ्यांनी अकॅडमीशी संपर्क करा. Nine zero triple one nine triple four three वर कॉल करू शकता. मागच्या वेळेसचं मेरिट बघा काय, <clears throat> सब रजिस्ट्रार किती लागलेले रे, अठ्ठावन्न लागलेले आहे मॅक्झिमम. ओके, फिफ्टी एट, म्हणून तुम्हाला फिफ्टी एट प्लस म्हणजे सिक्स्टी प्लसही जाता येते जर तुम्ही व्यवस्थित केलात. मी फाउंडेशनमध्ये जे घेतोय ते जर प्रॉपर रेग्युलर केलात निश्चिंत करे सब रजिस्ट्रार पर्यंतही पास होऊ शकता. जर टार्गेट सब रजिस्ट्रार ठेवलात कदाचित ते नाही झालं तर त्याच्या खालचेही पास होऊ शकता. ओके, आणि जर त्याच्या टार्गेटनुसार व्यवस्थित केलात तर तेही पास होऊ शकता. म्हणून एक तुम्हाला पुनश्च सांगतो, जर combine फाउंडेशन बॅच सतरा ही जी काय ही नव्या स्वरूपात पूर्णतः होणार आहे. मॅक्सिमम कंटेंट जे काय आपला नवीन सिलेबसनुसार आपण देण्याचा प्रयत्न, मॅक्सिमम देण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी करणार आहे.
आणि ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच जॉईन करायची आहे त्यांनी Lokseva Academy शी संपर्क करावा आणि ज्यांना फक्त प्रीची बॅच करायची आहे त्या विद्यार्थ्यांनी मात्र टार्गेट बॅच जॉईन करू शकता. ही मात्र प्री आणि मेन्स या दोन्हीची आहे. कंबाईन गट ब आणि गट क मुख्यच्या विद्यार्थ्यांसाठी ही लाभदायक आहे. आणि ज्यांचा एक दोन एक दोन मार्कांना दरवर्षी रिझल्ट जातो त्यांनी मात्र निश्चित जॉईन करा. काही नाही, दहा पैकी एक तरी निश्चित पास व्हाल. काही जॉईन केला तर, कोणती नाही गेलं तरी एक दहा पैकी एक तरी जॉईन व्हाल, निश्चित सांगतो तुम्हाला. ओके, पण जे विद्यार्थ्यांची खरंच वाटतंय त्यांनी मात्र नक्कीच जॉईन करू शकता. मात्र जॉईन केल्यानंतर हे पण तुम्हाला सांगतोय, तुमच्यामध्ये कॉन्फिडन्सही वाढणार आहे आणि दररोज माझ्याशी तुम्ही टचमध्ये राहाल, निश्चिंत रिझल्टच्या दिशेने तुम्ही मार्गक्रमण कराल याची शाश्वती मी या ठिकाणी देतो. आणि या ठिकाणी आपला जो काही डेमो आहे ते मी या ठिकाणी थांबवतो. आणि जर ज्याला बॅच जॉईन करायचे आहे त्यांनी ॲपमध्ये जाऊन काही आपले जे सेशन्स आहेत फ्रीमध्ये आहेत ते बघा की खरंच हा मास्तर कसा शिकवतो आणि ते बघून तुम्ही जॉईन करू शकता. ओके, काही फ्रीमध्ये कंटेंट ठेवा सर, जे काय आहे तर तो फ्री कंटेंट बघा आणि जर ज्याला वाटलं की खरंच चांगला आहे बाबा, खरंच बरोबर शिकवतोय, तर त्यानंतर तुम्ही जॉईन करू शकता. आणि आपले दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत Admission Open आहेत. ओके, आणि जे काय आहे हे रेकॉर्डेड बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. लाईव्ह मात्र दर आठवड्याला होतील आणि त्यानंतर करे परीक्षा सिलेबस कव्हर होईपर्यंत, सिलेबस एकदा दोन तीन महिन्यामध्ये चार महिने कव्हर झाला, ओके, त्यानंतर मात्र मॅक्झिमम दररोज डेली तुमचे लाईव्ह सेशन होतील. आलं लक्षात? तर कोणाला काही जर समजा ॲडमिशनबद्दल विचारायचं असेल तर nine zero triple one nine triple four थ्रीवर call करू शकता. ही बॅच कालावधी एक वर्ष मात्र असणार आहे. ओके, म्हणजे जरी तुम्ही बॅच तुमचा सिलेबस मात्र मेन्सच्या अगोदर कव्हर केला जाईल, तुम्ही म्हणाल की सर एक वर्षात सिलेबस कव्हर होणार, एक वर्षाच्या आत सिलेबस कव्हर केला जाईल, पण बॅचचा कालावधी एक वर्ष असेल. ओके, धन्यवाद मित्रांनो.